हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा होता गुरुवार, तर मार्गशीर्ष महिना आपला संपलेला आहे, उद्यापन पण झालेला आहे, पण माझा एक गुरुवार गेला होता लास्टचा, तर चौथा गुरुवार माझा गेला होता, त्याच्यामुळे मी एक गुरुवार शिल्लक पकडला. म्हणजे ज्या दिवशी तुमचे उद्यापन होते ना, तर तोच गुरुवार माझा गेलेला होता, तर त्याच्यामुळे म्हटलं एक आपण शिल्लक पकडूया आणि जे उद्यापन राहिलेलं आहे ना तर ते करून टाकूया. तर बऱ्याच त्यांचा एखादा गुरुवार गेला असेल तर शिल्लक पकडायचा आणि त्या दिवशी उद्यापन आपलं करून टाकायचं. तर आज होता गुरुवार, उद्यापनचा दिवस होता. तर म्हटलं आपण आता म्हणजे सकाळची कामं संपूर्ण माझी सकाळची कामं झाली. त्यानंतर मी संध्याकाळचा नैवेद्य अर्धा बनवून ठेवला, म्हणजे भाजी वगैरे बनवून ठेवली, वेळेवर चपात्या किंवा मग पुऱ्या किंवा मग आणखीन काही बनवायचं असेल तर बनवीन मी संध्याकाळी. तर म्हटलं आता पूजा मांडून घ्यावी. तर देवपूजा वगैरे करून घेतली, बाहेरचं उंबरठा लेपन ते राहिलं आहे, तर ही पूजेची तयारी मी इथे करून ठेवते. जो कलश आहे ना आपला, आपण देवी बनवतो, महालक्ष्मी आईचं त्याला रूप देतो, तर ते मी इथेच तयार करून घेते किचनच्या ओट्यावरती, कारण की ना मंदिरामध्ये खूप गर्दी होते आणि एखादी वस्तू राहते, त्याच्यामुळे उठावंच लागतं. त्याच्यामुळे मी काय म्हटलं की जे आहे ना कळस स्थापना ते आपण इथेच करून घ्यावी, कारण की मंदिरामध्ये खूप घाई गडबड होते. त्यानंतर व्हिडिओ शूटला लावायचा, त्यानंतर तो व्यवस्थित आला का नाही, व्यवस्थित दिसत आहे का नाही, तर ते पण बघावं लागतं. त्याच्यामुळे खूप घाई होते आणि इतका पसारा पसारा होतो ना, त्याच्यामुळे म्हटलं आज आपण इथूनच आवरून नेऊया आणि फक्त कलशाची तिथे जाऊन स्थापना करूया आणि बाकीचं जे काय आहे डेकोरेशन ते करूया. तर कलशाची स्थापना कशी केली, तांबा घासून घेतला, पूजेची भांडी सर्व मी घासून घेतली, क्लीन करून घेतली, त्यानंतरच मग मी पूजेला लागते. तर पाणी घेतलं तांब्यामध्ये, त्यानंतर जी पहिल्या गुरुवारी सुपारी आणि नाणं आपण घातलं होतं तांब्यामध्ये तेच मी घातलेलं आहे. त्यानंतर मग हळदी कुंकू घालायचं आहे तांब्यामध्ये, त्यानंतर एखादं फूल घालायचं आहे. त्यानंतर मग आपण जो कलश मांडणार आहे त्याला वस्त्र वगैरे मी घालून घेतले, दागिने पण मी इथूनच घालून घेतले, तिथे जास्त पसारा नाही व्हावा म्हणून त्याच्यामुळे मी इथं स्थापना करून घेतली. त्यानंतर जो मुकुट आज लावायचा होता तो मुकुट मी नारळाला लावून घेतला. पत्री राहिली माझी लावायची, ती नंतर मी लावली आहे मंदिरात जाऊन. मी पत्री आणली आणि ती बादलीमध्ये ना थोडी पाण्यात टाकली होती, कारण की खूप धूळ झाडावरती होते, त्याच्यामुळे मग धुवून घेतली पत्री. त्याच्यामुळे मग इथे पत्री तुम्हाला दिसत नसेल लावलेली, मला लक्षात पण नव्हतं, त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की पत्री लावायची राहिली म्हणून मंदिरामध्ये मी नंतर लावली. तर कलशाची स्थापना मी करून घेतली साईडला. त्यानंतर मग आता शेगडी पूजन करून घेते. मी रोज शेगडी पूजन करते, म्हणजे साधं सिंपलच करते, एखादं फूल वाहायचं, हळदी कुंकू वाहायचं, एक अगरबत्ती लावायची सकाळी. तर असं साधं सिंपल जे पूजन आहे शेगडीचं, तर ते अन्नपूर्णा आईची पूजा आपण त्याला म्हणू शकतो किचनमध्ये. तर खूप प्रसन्न वातावरण तयार होतं, असं अगरबत्ती दिवा म्हणजे असं संपूर्ण घरामध्ये वास अगरबत्तीचा पसरतो, तर खूप छान वाटतं. असे जे काही वार असतात त्या दिवशी करायचं. त्यानंतर आता इथे जी हळद आहे उंबरठा लेपनसाठी तर ती तयार करून घेतली. थोडंसं त्यामध्ये गोमूत्र घातलं. तर इथे आता उंबरठा लेपन करून घेत आहे. आज खूप जास्त घाई गडबड आहे, उद्यापन आहे, त्यानंतर संध्याकाळचं पण बरेचसे कामं असतात उद्यापन असल्यामुळे, तर ते पण आज करायचं होतं. म्हटलं लवकर लवकर आपण आज काय करायचं, पूजा करून घ्यायची. आज थोडीशी लवकरच केली दुपारची, नाहीतर मी 4च्या नंतर करत असते. उंबरठा लेपन करून घेतलं. सुकेपर्यंत दरवाजा ओपनच ठेवते, हवा चालूच असते त्याच्यामुळे. तर सुकेपर्यंत इथे जे मेन गेट आहे दरवाजा, तर त्याचं पण पूजन करून घेतलं. तर इथे आता मी उंबरठ्यावर जे फुलं वाहायची आहे ती वाहून घेते. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. उंबरठ्याची पण आपल्याला सागर संगीत अशी पूजा करायची आहे. आणि गुरुवारच्या दिवशी जर आपण असं उंबरठा लेपन केलं ना, खूप सुंदर दिसतो उंबरठा. मी आता तुम्हाला दाखवणारच आहे. साधी सिंपल अशी रांगोळी काढायची आहे, त्यानंतर अगरबत्ती फिरवायची आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. दिवे पण आपण लावू शकतो उंबरठ्यावरती, पण काय होतं आमच्या इकडे ना खूप वारा सुटतो, त्याच्यामुळे दिवे राहतच नाही. तर त्याच्यामुळे दिवा मी संध्याकाळच्या वेळेस लावत असते. तर उंबरठ्याची पूजा करून घेतली. लगेचच मी काय केलं, सर्व साहित्य मी बाहेरच आणते. जे बाहेरच्या पूजेचं आहे ना, तर ते सर्व साहित्य बाहेरच आणते. उंबरठा लेपन करून घेतलं, पूजा करून घेतली. त्यानंतर लगेचच तुळशाईची पण पूजा करून घेतली. तर उंबरठा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे.
तर उंबरठा लेपन केलं. तर उंबरठा लेपन झाल्यानंतर आपल्याला 15 मिनिट समोरचा दरवाजा ओपन ठेवायचा आहे. कारण की म्हणजे असं म्हणतात की उंबरठा लेपन केले केले लगेच दरवाजा लावून घ्यायचा नाही, 15 मिनिट तरी असं खुलं ठेवायचा. तर मी ते थोडी बसली, कारण की आता समोरची पूजा मला मांडायची आहे, म्हणजे मांडणीची तयारी मी करून घेतली, पण आता जी बाकीची जी मांडणी आहे ना, कळसाची तयारी करून घेतली. तर बाकीची तयारी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. बाकीच्या ज्या पूजा केल्या म्हणजे 3 गुरुवार ज्या पूजा केल्या तशाच प्रकारे आहे. तर आज आहे लास्ट गुरुवार माझा, एक गुरुवार गेला माझा, त्याच्यामुळे मी आज उद्यापन करत आहे. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. तर 15 मिनिट म्हटलं आता थोडासा आपण श्वास घेऊया, कारण की सकाळपासून कामं सुरूच आहे त्याच्यामुळे. तर थोडा वेळ बसते, त्यानंतर समोरच्या पूजेला लागते, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
तर बाहेरच्या पूजा झाल्या, त्यानंतर घरामध्ये आले, मंदिरमध्ये आले. त्यानंतर मग चौरंग टाकला, त्यावरती एक वस्त्र टाकलं लाल. त्यानंतर जे पहिल्या गुरुवारचे जे तांदूळ आहे तर ते खाली टाकले. तर कलशाची स्थापना मी आधीच करून ठेवली होती. तर इतकं सोपं होतं ना काम, असं आधीच आपण प्रिपरेशन करून ठेवतो ना, तर नंतर आपली पूजा व्यवस्थित होते आणि पटापट होते. तर कलशाची स्थापना म्हणजे देवी आईची स्थापना त्या तांदूळावर आपल्याला करायची आहे. खाली आपल्याला अष्टदल काढायचं आहे, त्यानंतर कलशाची स्थापना करायची आहे. तर अशा प्रकारे आता आजची म्हणजे आजचा मुकुट आहे, पहिल्या गुरुवारी हाच वापरला होता मी, तर अखेरीच्या दिवशी पण हाच वापरला आहे. तर 3 मुकुट आहे माझ्याकडे. तर हार व्यवस्थित बसला नव्हता तो, तर त्याच्यामुळे मी परत काढलं.
तर पूजेमध्ये इथे मी दिवा साईडने पलीकडून लावला होता, तो तुम्हाला दिसत नसेल, पण पलीकडून दिवा मी लावून ठेवलेला आहे आधीच. नंतर मी पूजा मांडत आहे. तर इथे आता जोडपान घेतलं नागवेलीचं, त्यावरती थोडेसे आपल्याला तांदूळ घालायचे आणि सुपारीची स्थापना म्हणून मी गणपती बाप्पाची स्थापना करत आहे, कारण की माझ्याकडे ना गणपतीची मूर्ती नाही त्याच्यामुळे. तर सुपारीवर पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं, एखादं फूल वाहायचं आणि पूजेमध्ये आपल्याला काय काय ठेवायचं आहे, कवड्या ठेवायच्या आहे, त्यानंतर श्रीयंत्र ठेवायचे आहे, त्यानंतर लक्ष्मी आईची जर तुमच्याकडे छोटीशी मूर्ती असेल तर तुम्ही त्याची स्थापना करू शकता. तर श्रीयंत्र आणि कवड्याची इथे स्थापना करून घेतली, हळदी कुंकू त्याला आपल्याला वाहायचं आहे, एखादं फूल वाहायचं आहे. बस या पूजेमध्ये दुसरं काही नसतं, एवढंच आपल्याला मांडणी करायची असते. तर ती पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी, तिन्ही गुरुवारी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तरीही या गुरुवारी पण शेअर केलेली आहे. तर पूजेची स्थापना, पूजेची मांडणी सर्व करून घेतलं मी. त्यानंतर देवी आईला थोडीशी साखर म्हणून नैवेद्य ठेवला आहे इथे. त्यानंतर आता सर्व पूजेला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, कवड्याला, त्यानंतर श्रीयंत्राला, त्यानंतर गणपती बाप्पा जे आहे ठेवलेले. तर संपूर्ण पूजातलं जे काही आपण मांडणी केलेली आहे तर हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर मी आता इथे सेवेला लागणार आहे. तर इथे आता मी सेवा करत आहे. जी आपली कथा आहे, लक्ष्मी आईचे जे पुस्तक असतं ना गुरुवारचं, त्या जी कथा असते ती आपल्याला एकदा वाचन करायची आहे. त्यानंतर लास्टमध्ये आपल्याला लक्ष्मी अष्टक घ्यायचं आहे. त्यानंतर मंत्रस्तोत्र भरपूर त्यामध्ये दिलेले असतात, ते आपल्याला 11-11 वेळा घ्यायचे आहे आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर 7 वेळा किंवा मग 11 वेळा किंवा मग 21 वेळा तर आपल्याला त्याचं पठण करायचं आहे. तर एवढीच सेवा या दिवशी करायची आहे. त्यानंतर मग लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र एक एक माळ आपल्याला घ्यायची आहे. तर एवढीच सेवा लक्ष्मी आईची ह्या दिवशी करायची असते. तर जे मार्गशीर्षचे गुरुवार होते तर ते आपले आता संपले आहे. तर हा लास्टचा होता माझा. तर कधी चालू झाले आणि कधी संपले कळायला पण नाही. आणि अशा पूजा वगैरे येतात, आपण व्रतवैकल्य करतो तर घरामध्ये वेगळंच वातावरण तयार होतं आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. अशा सेवा वगैरे आपण पूजा वगैरे करतो ना तेव्हा, तर म्हणूनच अशा कोणत्याही पूजा येवो किंवा मग सण येवो तर ते आपण साध्या सिंपल पद्धतीने का होईना साजरे केले पाहिजे. त्यातून आपल्याला जो आनंद मिळतो तर खूप तो वेगळा असतो आणि तो आनंद आपण पैशाने सुद्धा विकत घेता येत नाही. तर प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही कारण असतं, तर म्हणूनच जे सण असतात तर ते आपण साजरे करतो. तर एवढंच तुम्हाला मला सांगायचं होतं. ज्या काही म्हणजे जे काही सण येतात, जे काही व्रतं येतात, वैकल्य येतात, तर ते आपण साध्या सिंपल पद्धतीनं हो का होईना साजरे केले पाहिजे.
तर आता इथे माझी सेवा सुरू आहे.
तर माझी सेवा झाली, त्यानंतर जे काही तर आता संपूर्ण सेवा वगैरे पूर्ण झाली, फक्त आता आरती राहिली आहे. तर आता मी आजचं उद्यापन आहे माझं, कारण की मागचा जो गुरुवार होता ना तर तो माझा गेला होता, त्याच्यामुळे मी एक शिल्लक पकडला आणि त्या दिवशी मी आता उद्यापन करत आहे. तर अशी आजची पूजा होती, साधी सोपी, जशी केली तशी तुमच्यासोबत मी शेअर करत असते. पूजा झाली, त्यानंतर सेवा झाली, आता फक्त आरती राहिली. स्वयंपाकाचं मी आधी करून घेतलं, कारण की उद्यापन होतं ना, त्याच्यामुळे लवकर लवकर आटपलं पाहिजे त्याच्यामुळे. तर आता मी म्हणजे मिस्टरांना ते जे काही वाण असतं आजचं वाटायचं, मी पोथी काय वाटत नाही, कारण की पोथी ना आपण ज्यांना वाटतो ना तर ते घरी नेऊन फक्त अशीच पडू देतात, इथे तिथे ती पडत राहते. त्याच्यामुळे आपण पण एखादी म्हणजे आपण पण इतरांच्या घरी जातो तेव्हा पोथी आणतो, तर ती पोथी उपयोगात येत नाही घरी आणून. एकच जी पोथी आहे तिचाच आपण जी सेवा आहे त्यातूनच करत असतो, त्याच्यामुळे मग पोथीचा उपयोग पण झाला पाहिजे, फक्त ती रद्दी म्हणून नाही ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे मी पोथ्या काय वाटत नाही. तर मी पोथ्याच्या ऐवजी काय देते, तर आता मी मिस्टरांना सांगितलं आहे की तुम्ही काहीतरी बाहेरून घेऊन या वाटण्यासाठी वाण म्हणून. तर ते आता काय आणतात काय माहिती. तर ते आले ना तर त्यांनी काय आणलं, काय आज मी वाटणार आहे आणि हळदी म्हणजे वाटणार आहे ते दाखवेन मी तुम्हाला, पण वाटताना नाही दाखवणार, कारण की कोणी आपल्या घरी येतं आणि आपण त्यांना काही भेटवस्तू देतो तर ती असं दाखवणं बरोबर पण नाही वाटत. तर काय आणलं ते मी दाखवीन, पण वाटताना दाखवणार नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर आता पूजा वगैरे झाली, आरती अजून राहिली माझी, स्वयंपाक झालेला आहे. तर हळदी कुंकू झाल्यानंतर मला केंद्रामध्ये जायचं आहे, बाजारामध्ये पण जायचं आहे. म्हणजे गुरुवारच्या दिवशी ना एकामागे एकामागे सकाळपासून कामं चालू राहतात. गुरुवारच्या भरपूर सेवा पण राहतात. मार्गशीर्षचा गुरुवार आता म्हणजे संपला आहे आपला मार्गशीर्ष, तरी पण माझं राहिलं होतं म्हणून हा गुरुवार मी पकडलेला आहे. बऱ्याच त्यांचा पण गेला असेल, त्यांनी पण आजच्या दिवशी उद्यापन केलेलं असेल. तर आजचं उद्यापन होतं माझं. तर पुढे काय काय होतं म्हणजे ते बायका आल्या तर ते मी तुमच्यासोबत काही शेअर करणार नाही एवढं डिटेलमध्ये, तर फक्त त्यांना काय देणार आहे काय नाही ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर चला केंद्रात गेल्यावरती तुम्हाला भेटते.
तर इथे आता 6:30 वाजले होते. तर मी आता आरतीला लागणार आहे. सर्वात आधी आता अगरबत्ती वगैरे दिव्याला स्वामींना सर्वांना ओवाळून घेते. त्यानंतर मग आरतीला लागते. 6:30ची आरती मी घेत असते, स्वामींची पण होऊन जाते. त्यानंतर मग जी काही पूजा आहे आपली तर म्हणजे लक्ष्मी आईची पण सुद्धा आरती होऊन जाते. तर आरती करणार, त्यानंतर मग जे हळदी कुंकाचं आहे ना तर ते करणार आहे. तर हळदी कुंकूमध्ये आज म्हणजे मिस्टर घरी आले होते, लवकरच मी त्यांना बोलावलं होतं, कारण की लवकरात लवकर मला ते हळदी कुंकाचं करायचं होतं त्याच्यामुळे. तर त्यांनी हात रुमाल आणलेले आहेत. तर आता मी इथे तुम्हाला दाखवतेच वेगवेगळ्या कलरचे. त्यांनी मला फोन केला होता, तर मी म्हटलं वेगवेगळ्या कलरचे आणा आणि सॉफ्ट आणा, जेणेकरून आपण कोणाला देतो काही तर ते वापरण्याजोगं पण असावं. म्हणजे द्यायचं म्हणून द्यायचं नाही हलकं वगैरे, द्यायचं तर चांगलंच द्यायचं. त्याच्यामुळे मी त्यांना सॉफ्ट आणा म्हटलं होतं. तर त्यांनी सॉफ्ट नॅपकिन हातरुमाल जे आहेत ते आणलेले आहेत. तर अशी भेटवस्तू द्यायची जी की ते वापरू शकतील. तर तेच माझा विचार होता की असं काहीतरी द्यायचं जे समोरचा व्यक्ती वापरू शकेल आणि हातरुमाल काही पुसण्यासाठी का होईना त्या नक्कीच वापरतील. तर त्याच्यामुळे मग हेच वाटायचं मी आज ठरवलं होतं. तर इथे आता हळदी कुंकूची तयारी मी करून घेतली. जे फळं आहेत, केळंच मी वाटणार आहे, एक एक रुमाल आणि त्याच्यावरती केळ ठेवायचं, हळदी कुंकू वाहून म्हणजे हळदी कुंकू लावून वाटून द्यायचं. तर असं होतं आजचं जे उद्यापन आहे ते मी केलेलं आहे. तर ते मी तुमच्यासोबत काही शेअर नाही केलं, कारण की कोणाला काही देताना ते असं रेकॉर्ड करणं आणि ते नंतर टाकणं असं चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे ते काही रेकॉर्ड मी केलेलं नाही. तर इथे आता मी म्हणजे हळदी कुंकाचं झालं माझं, त्यानंतर मी केंद्रामध्ये आले. तर स्वामींचं दर्शन घ्यायचंच असतं, कितीही अडचणी आल्या, कितीही घाई गडबड असली तरी मी केंद्रामध्ये येतेच. स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय आमचा गुरुवारच जात नाही. तर स्वामींचं दर्शन घेतलं, तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करून घेतलं, म्हणजे तुम्हाला करून, आणि आता चालले आहे मी घरी. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये काय काय झालं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि हे आहे केंद्राच्या बाहेरचा रस्ता. तर चालले आहे आता घरी. जेवण बाकी होतं, नैवेद्याचं वगैरे मी करून आले होते, पण आमचं जेवण बाकी होतं. तर घरी जाऊन तुम्हाला भेटते मी.
तर असा होता आजचा व्हिडिओ, आजची पूजा, आजची काय सेवा, ते संपूर्ण काय काय केलं आजचं गुरुवारचं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.